रक्षाबंधनाच्या दिवशी पहिली राखी कोणाला बांधावी? मंत्र, भद्रकाळ व शुभ वेळ कोणती आहे? चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. श्रावण पौर्णिमेला साजऱ्या केल्या जाणाऱ्या रक्षाबंधनाबाबत अनेक मान्यता आहेत. भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याची वीण आहे म्हणजे rakshabandhan. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी अतिशय शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरण, श्रद्धापूर्वक प्रार्थना करत आपल्या भावाला बांधलेल्या रक्षासूत्र एका कवच याप्रमाणे काम करत असते. याची राखी पौर्णिमेला भद्रायोग सुद्धा आलेला आहे. शुभ मानले गेलेला आहे. महत्त्वाचे शुभ कार्य, धार्मिक कार्य, पूजा विधी करू नये. भद्रकाळात काय करावे व काय करू नये? भद्रकाळात राखी बांधली तर वाईट होईल असं म्हटलं गेलेलं आहे. भावाच्या जीवनामध्ये संकट उभे राहील. बहीण भाऊ एकमेकाचे प्रेरणा स्तोत्रही असतात. राखी म्हणजेच रक्षाला पूर्वी रक्षासूत्र म्हटले जात आहे. वेदातील संस्कृत शब्द रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. मध्यकाळात याला राखी म्हटले जाऊ शकते. शुभ मुहूर्ताचंही यंदा सोमवारी 19 ऑगस्ट 2024 रोजी rakshabandhan आहे. श्रावण पौर्णिमा 18 ऑगस्ट 2024 रोजी राहणार आहे. भद्रकाळ कधी सुरू होणार आहे? सकाळी 9 वाजून 1 वाजेपर्यंत भद्रकाळ सुरू होणार आहे. यावेळी चुकूनही आपल्या भावाला राखीही बांधू नये. आता बघूया शास्त्रशुद्ध पद्धतीने पहिली राखी कोणाला बांधावी. रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून नवीन वस्त्र परिधान करावे. घरातील देवतांना नमस्कार करावा, पूजाविधी करून घ्यावी. नंतर आराध्य देवत कुलदेवत्यांचे नामस्मरण करावे. नमस्कार करून त्यांचा शुभ आशीर्वाद घ्यावेत. एका ताटामध्ये राखी, अक्षता, कुंकू घ्यायच्या आहेत. अक्षता पाण्यात थोडे ओल्या करून घ्यायच्या आहेत. नंतर एक आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम राखीचे ताट तयार करायचे आहे आणि हे ताट देवघराजवळ न्यायचे आहे. सर्वप्रथम आपले बाळकृष्ण आहे किंवा आपले आराध्य दैवत आहेत, कुलदैवत आहे, त्यांना आपल्याला सर्वात प्रथम राखी बांधायची आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी विधिवत बहिणीने प्रथम भावाच्या जे रुमाल आहे किंवा आपण टोपी म्हणत असतो त्या टोपीवर सर्वात प्रथम कुंकू लावायचे आहे, अक्षता लावायच्या आहे. कुमकुम तिलक लावल्यानंतर अक्षता लावाव्यात. यानंतर आशीर्वाद म्हणून अक्षता भावाच्या डोक्यावर टाकाव्यात. राखीचे साहित्य असलेले हे ताट किंवा तामण देवघरात नेऊन बाळकृष्णाला किंवा आपल्या आराध्य देवताला एक राखी अर्पण करावी किंवा बांधावी. रक्षाबंधनाच्या विधी सुरू असताना भावाचे चेहरा जो आहे तो पूर्व किंवा उत्तर दिशेला यायला हवा, अशा पद्धतीने आपल्याला भावाला बसवायचा आहे. यामुळे सर्व देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. राखी बांधताना भावाने टोपी, रुमाल, फेटा किंवा पगडी डोक्यावर ठेवायची आहे.
बहिणीने
प्रथम भावाच्या कपाळावर कुंकू लावायचं आहे. कुंकू टिळक लावल्यानंतर अक्षदा लावाव्यात. यानंतर आशीर्वाद म्हणून अक्षदा भावाच्या डोक्यावर टाकाव्यात. यानंतर विधिवत नंतर भावाचे औक्षण करावे.
औक्षण केल्यानंतर भावाच्या उजव्या हातावर रक्षासूत्र म्हणजेच राखी आपल्याला बांधायची आहे. rakshabandhan करता वेळेस शक्य असल्यास मंत्रोच्चार म्हणजे मंत्र म्हणायचा आहे. यामुळे राखीच्या धाग्यात शक्तीचा संचार होतो असं म्हटलं गेलेलं आहे. रक्षाबंधनाच्या विधीनंतर भावा बहिणीने एकमेकाला मिठाई नक्की खाऊ घालावी. भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाला वाकून नमस्कार करावा व बहीण मोठी असल्यास भावाने बहिणीला वाकून नमस्कार करावा. rakshabandhan आटोपल्यानंतर भावाने वस्त्र, आभूषणे किंवा इच्छित भेटवस्तू बहिणीला देऊन तिच्या सुखी संसारासाठी, जीवनासाठी प्रार्थना करावी. तुमच्याच्याने शक्य होत असेल तर ओटीमध्ये एखादी जे पीस आहे तो पीस नक्की टाकावा. राखी बांधताना हा मंत्र आवर्जून म्हणावा, ज्यामुळे भावाच्या जीवनामध्ये कोणतेही संकट विघ्न येणार नाही. सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.